आपली प्रतिक्रिया राहील या लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणते मुद्दे राहणार आहे ज्यात?
सर्वप्रथम माझं नाव व्हीएम_वानखडे आणि मी सर्वप्रथम भारतीय शिल्पकार, भारतीय घटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. ज्या संविधानामुळे इथचा ओबीसी बहुजन समाज हा सर्व ज्या लोकांचं बाबासाहेबांनी भलं केलं, परंतु आजपर्यंत या 10 वर्षाच्या काळामध्ये जे झालं ते या काँग्रेसच्या काळातही नाही झालं. म्हणून 2 कोटी नोकरीसुद्धा मोदीनं कबूल केली, ती दिली नाही. 700 शेतकरी मारले. दुसरी गोष्ट, शिक्षण 1500 महाराष्ट्रातल्या शाळा जिल्हा परिषदच्या महानगरपालिकेच्या बंद केल्या. तुमचा रोजगार गेला, नोकऱ्या गेल्या. आजपर्यंत 10 वर्षात कोणत्याही नोकरी भरती झाली नाही. पोरं 4-4 5-5 वर्षापासून मेहनत करतात आणि मेहनत केल्यानंतर त्यांचा पेपर फुटीचा कार्यक्रम होते, म्हणून त्यांचं जीवनसुद्धा उद्ध्वस्त होते. म्हणून या 10 वर्षात जे मोदी सरकारनं केलं ते यापर्यंत कोणच केलं नाही. म्हणून यावेळेस आमचे समजा उमेदवार जे आहेत, बळवंत वानखडे जे उमेदवार आहेत, या उमेदवाराला ही आखरीची संधी आहे एससीचा मतदारसंघ म्हणून. म्हणून माझी सगळ्या लोकांना आवाहन करतो, कोणाला काही वाटो, परंतु आपला जो माणूस आहे काँग्रेसचा, तो पंजावर जरी उभा असेल, त्या लोकांना, त्या माणसाला आणि हे बाकीचे जे उभे राहिले हे आता सगळ्याला माहीत आहे. मला वयाचे 55 वर्ष अनुभव आहे, माझं वय 70 वर्षाचं आहे. कोण कसं राहिलं, कशा पद्धतीनं राहिले हे सगळं माहीत आहे. व्हिडिओ सुद्धा लोकांपाशी आहेत. म्हणून या लोकांवर विश्वास न ठेवता या सर्व लोकांनी पंजावर आणि बळवंत वानखडे यांनाच मतदान करावं. आणि या 10 वर्षातला जो हा कालखंड आहे हा म्हणून चांगले सुवर्ण संधी आणि जो बाबासाहेब संविधान की बात करेंगा वही देश पर राज करेंगा. म्हणून सर्व लोकांनी भारतीय संविधानामध्ये जे सगळ्या नमूद केलेल्या गोष्टी आहेत त्याचं समजा अंमलबजावणी करावी, हीच माझी सर्वांना अपेक्षा आहे. आणि काँग्रेसने सुद्धा आता डोळे उघडून पाहावे, त्यांनी आजपर्यंत जे काही केलं ते सगळं वाया गेलं. म्हणून यांनी काँग्रेसनं जे संविधान आहे त्या संविधानाच प्रमाणे चाललं पाहिजे, त्यांची जर सत्ता आली तर. एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि मी 2 शब्द बंद करतो.